नमस्कार, रेवती फूड बुक्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे परफेक्ट असा हॉटेल सारखा जिरा राईस. जास्त वेळ लागणार नाही, एक पंधरा मिनिटांमध्ये आपला जिरा राईस तयार होणार आहे. आणि याच्यासाठी मी बासमती तांदूळ किंवा दिल्ली राईस वापरायचा आहे, तर मी इथे दिल्ली राईसचा वापर केलेला आहे. तर चला सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला.
तर मी इथे परफेक्ट जिरा राईससाठी एक दिल्ली राईस घेतलेला आहे दीड वाटी. तुम्ही इथे बासमती तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. आता हा जो तांदूळ आहे तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुतल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून याला अर्धा तासासाठी भिजत घालायचं आहे. तर भिजत घालण्यासाठी मी इथे तीन वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. जी वाटी मी तांदळाच्या मापासाठी घेतली होती तेवढंच पाणी मी त्या वाटीचंच प्रमाण करून तीन वाट्या मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला फक्त तांदूळ शिजवताना याच पाण्याचा वापर करायचा आहे. तीन वाट्या पाणी दीड वाटी तांदळासाठी पुरेसं होतं. अर्धा तासानंतर आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. कुकरमध्ये सुद्धा तुम्ही जिरा राईस करू शकता. तेल किंवा तुपाचा इथे वापर करायचा आहे, पण तुपामुळे जिरा राईसला खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे मी इथे एक चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचाभर जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडलं की आपल्याला याच्यामध्ये काही मसाल्याचे पदार्थ घालायचे आहेत. एक तमालपत्र, एक सहा मिऱ्या, त्याच्यानंतर एक वेलची, मसाला वेलची, तमालपत्र एक घालायचं आहे आणि दोन लवंगा यामध्ये घालायचे आहे. आणि लगेचच आपल्याला यामध्ये जो आपण तांदूळ भिजत घातला होता तो घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं थोडीशी साखर घालायची आहे. साखरेमुळे एक छान असा फ्लेवर येतो भाताला. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मग आपल्याला हा जो तांदूळ आहे एक शिजवण्यासाठी दहा मिनिटं आपल्याला ठेवून द्यायचा आहे. जर तुम्हाला जिरा राईससाठी दिल्ली राईस किंवा बासमती तांदळाचा वापर करायचा नसेल तर जो आपला घरगुती नॉर्मल रेग्युलर घरातला जो तांदूळ असतो त्याच्यापासून तुम्हाला जिरा राईस करायचा असेल तर त्याला भिजत घालू नका. डायरेक्ट तुम्ही त्याला जिऱ्याची फोडणी द्या आणि मसाल्यांची फोडणी द्या आणि त्याला शिजवण्यासाठी ठेवून द्या. आता आपला राईस बघा दहा मिनिटांनंतर तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा मोकळा झालेला आहे आणि त्याच्यावरती थोडीशी एक चकाकी पण आलेली आहे आणि छान शिजून पण निघलेला आहे. मी याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी घातलेलं नाहीये. जेवढं तीन वाट्या मी पाण्याचा वापर केला होता तेवढंच पाणी मी याच्यामध्ये घातलं होतं. वरतून कुठलंही पाणी घातलेलं नाही. जर समजा तुम्हाला वाटलं की थोडंसं तांदळाला कमी वाटतंय पाणी तर तुम्ही थोडंसं किंचित पाणी यामध्ये ॲड करू शकता. बघा असा छान मोकळा झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये त्याला सर्व करून घेऊयात.
अशा प्रकारे हॉटेलसारखा जिरा राईस सुद्धा तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा. आणि याच्यासोबत तुम्ही कुठली पातळ भाजी, राजमा किंवा पनीरची भाजी तुम्ही सर्व करू शकता.
आपला जिरा राईस आता तयार झालेला आहे. तर हा जिरा राईस तुम्ही कुठल्याही ग्रेव्ही सोबत, पनीरची ग्रेव्ही असू देत किंवा इतर मटर पनीर, मटारची नुसती ग्रेव्ही असू दे, त्याच्यासोबत खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो किंवा नुसता जरी तुपा तुपामध्ये तुम्ही हा केला तरी सुद्धा खूप छान लागतो. तर हा आजचा माझा व्हिडिओ कसा आवडला तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.